नुकतेच दिल्लीत सन्मान झालेल्या आशा वर्करचा राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री डॉक्टर धर्मराव बाबा आत्राम यांच्या हस्ते एका कार्यक्रमात शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांनी अहेरी तालुक्यातील वेलगूरसारख्या दुर्गम भागात उल्लेखनीय कामगिरीबद्दल दिल्लीत सन्मान होणे ही आपल्यासाठी अभिमानाची बाब असल्याचे मत व्यक्त करत प्रशंसा केली. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला 14 ऑगस्टला स्वातंत्र्यदिनी उत्सवानिमित्त आशा स्वयंसेविका उमा चालूरकर यांना दिल्ली येथे विज्ञान भवनामध्ये केंद्र आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री अनुप्रिया पटेल यांच्या हस्ते पुरस्कार गौरविण्यात आले. विशेष म्हणजे महाराष्ट्रात फक्त दोनच आशांना हा मान मिळाला आहे. त्यामध्ये गडचिरोली जिल्ह्यातील आशा स्वयंसेविकेचा समावेश असल्याने त्यांचे आरोग्य विभागातून तसेच सर्व स्तरावर तिचे अभिनंदन केले जात आहे. आरोग्य विभागातील उल्लेखनीय कामकाजाबद्दल हा सन्मान मिळाला आहे. अहेरी विधानसभा क्षेत्राचा आशा स्वयंसेविका उमा चालूरकर यांनी नावलौकिक केल्याबद्दल मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी 18 ऑगस्टला आलापल्ली येथील एका कार्यक्रमात त्यांना शाल व श्रीफळ देऊन सत्कार करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.